मी Arun Ghodke, Shivchintan. शिवरायांनी मराठ्यांचे राज्य स्थापन केले आणि त्या राज्याचा प्रमुख म्हणून आणि छत्रपती म्हणून स्वतःला राज्याभिषेक करून घेतला. तीच पद्धती पेशवे काळातसुद्धा अंमलात राहिली. पेशवे काळात मराठा साम्राज्याचा घटनात्मक प्रमुख हे छत्रपतीच होते. त्या छत्रपतींच्या गादीवर शाहू महाराजांची प्रतिष्ठापना झाली आणि त्यांनीच बाळाजी विश्वनाथला पेशवापद बहाल केले. या शाहूच्या कारकिर्दीमध्ये मराठा साम्राज्याचा विस्तार होत गेला. जोपर्यंत शाहू जिवंत होते तोपर्यंत छत्रपतीपदाचा धाक आणि प्रतिष्ठा कायम राहिली. परंतु शाहूंच्या निधनानंतर मात्र त्या पदावरती योग्य व्यक्ती न आल्यामुळे छत्रपतींची प्रतिष्ठा उरली नाही आणि जो कोणी पेशवा होईल त्याला पेशवेपदाची वस्त्रे पाठवणे एवढेच कार्य छत्रपतींच्याकडे राहिले. पेशव्यांनी छत्रपतीला वेळोवेळी अनेक सवलती दिल्या आणि छत्रपतींचा सन्मान राखण्याचा प्रयत्न केला. शिवरायांनी जी राज्यव्यवस्था निर्माण केली त्यामध्ये अनेक बदल पुढे पेशव्यांना करावे लागले. याचा अर्थ शिवाजी महाराजांनी जी प्रशासन व्यवस्था निर्माण केली होती त्याचा पूर्ण त्याग पेशव्याने केला असा नव्हे, तर वेळोवेळी निर्माण केलेल्या संहिता, प्रचलित चालीरीती यांनी निरनिराळ्या धर्मव्यक्त्यांनी प्रचलित संहितामध्ये कालानुरूप बदल केले गेले. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.